सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कापूस या पिकाचे बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे संगमनेर. आवक एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक चारशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी. आवक सातशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर याच व्हिडिओच्या खाली आपण आपल्या जिल्ह्याचे नाव कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश आम्ही करून घेऊ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.